सत्ता ही डोक्यात जाता कामा नाही कंगना रणाऊत यांनी ट्विट केले कायद्याचं राज्य आहे पाकिस्तान नाही आहे तानाशाही नाही आहे इथे लोकशाही आहे लोकशाही लोकशाही आहे लोकशाहीमध्ये लोक प्रत्येकाला अधिकार आहे जो अधिकाराच्या पलीकडे गेला त्याला कायदा आहे त्या कायद्याने त्याच्यावर कारवाई करा आमच्या विरुद्ध बोललं की आम्ही त्याला केसमध्ये फसवू हे नाही चालत हे कायद्यात नाही आहे मला कोणाला अशा प्रकारे अपमानित करण्याचा अधिकार नाही आहे या ठिकाणी जर कोणी अपमानित करत असेल तर त्यांच्यावर कारवाई केलीच जाईल तोडण्याचं कारण नाही आहे आणि मग मी सगळ्यांना सांगतो छात्या बडवू नका अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य चाललंय संविधानाच्या विरोधात चाललाय हे छाता बडवणाऱ्यांना मी स्पष्टपणे सांगू इच्छितो या गोष्टी या महाराष्ट्रात आम्ही सहन करणार नाही